नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana माझ्या ऑल इन वन Archana या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करत आहे. तर आज आपण करणार आहोत गावरान अशी झणझणीत अंड्याची आमटी. खूप सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यात करणार आहोत. अंड्याच्या आमटीची रेसिपी मी खूपच साध्या आणि सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. ही आमटी सहजपणे कोणीही बनवू शकेल अशीच रेसिपी आहे. मी इथे कमी प्रमाणात म्हणजे तीनच अंड्याची आमटी बनवत आहे, कारण आमच्या जास्त अंडी कोणी खात नाही, त्यासाठी मी कमीच प्रमाणात बनवत आहे. तुम्ही याचं प्रमाण वाढवू शकता. अशी अंड्याची आमटी केली तर तुम्ही नक्कीच परत परत कराल. एकदा नक्की करून बघा, खूपच सोपी पद्धत आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि all in one Archana YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अंड्याची आमटी बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. त्यासाठी मी अंडी उकडून घेतली आहेत. सुकं खोबरं, आलं, लसूण, को थोडीशी कोथिंबीर याचं वाटलेलं आहे आणि सुक्या मसाल्यामध्ये काळं तिखट, मिरची पावडर, हळद पावडर आणि धना पावडर घेतलेली आहे. चला तर आता रेसिपी करायला सुरुवात करूया. आता मी एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये एक तेजपत्ता टाकलेला आहे आणि खोबऱ्याचं वाटण टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर सुके मसालेही टाकून घेतलेले. हे सर्व मसाले आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत भाजून. पहा, मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे. आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. मी इथे कमी प्रमाणातच बनवत आहे. तुम्ही पाहू शकता आमटीला आपल्या आता चांगली उकळी आलेली आहे. आता मी यामध्ये मीठ टाकत आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर यामध्ये मी अंडी टाकून घेतलेली आहेत. आता अंडी टाकल्यानंतरही आमटीला आपल्याला ती गॅसवर उकळून घ्यायचं आहे. तर यामध्ये थोडासा मी चिकन मसाला टाकणार आहे. हे पहा किती छान दिसत आहे आपल्या. आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने केलेली आहे, जास्त कोणतेही मसाले न वापरता. ही आमटी भाकरी, चपाती, भातासोबत खायला खूप छान लागते. तर नक्की करून बघा.
व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईलच. किती छान दिसत आहे तुम्ही पाहू शकता आपली अंड्याची आमटी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.